काळ्या आईची मायेची राखण करजी, सूर्या चंद्रा परी स्वराज उभारजी.
सोडून तुलाज मातीला तू जाग, उधळू दे आज उरी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव सागर वाघे. मी NAVBHARAT Agro Industries Kolhapur branch Loni तर्फे साहेबांच्या प्लॉटला आज आपण व्हिजिटला आलो आहोत. तर पहिल्यांदा आपण साहेबांचा परिचय करून घेऊ. साहेब, तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार, माझं नाव जालिंदर कोते, राहणार वाकडी, तालुका राहता.
तर आपण साहेबांच्या प्लॉटला आपल्या NAVBHARAT Agro Industries treatment दिलं होतं. तर साहेब, तुम्हाला व्हिजिट कशी वाटली आपली आणि रिझल्ट कसा वाटला प्रॉडक्टचा?
रिझल्ट अतिशय सुंदर आहे आणि व्हिजिट वेळची वेळी झाल्यामुळे आम्हाला त्या पद्धतीनं योग्य वेळी योग्य मार्गदर्शन झाल्यामुळे तर रिझल्ट खूप अतिशय सुंदर भेटले आम्हाला.
हा, म्हणजे योग्य वेळी आपल्या साहेबांनी तुम्हाला व्हिजिट केल्यामुळे तुम्हाला तर आपल्या कंपनीचे कोणते साहेब येत होते तुमच्या?
क्षीरसागर साहेब म्हणून येत होते आमच्याकडे. हो.
क्षीरसागर साहेब म्हणून येत होते का? तर तिने तुम्हाला वेळच्या वेळी व्हिजिट करून योग्य मार्गदर्शन केलं.
अगदी बरोबर, वेळोवेळी मार्गदर्शन झाल्यामुळे आम्हाला मग त्याची देखभाल व्यवस्थित करता आली.
हा, म्हणजे ट्रीटमेंट तुम्हाला प्रॉपर भेटलं बा आपल्या कंपनी.
बरोबर बरोबर.
तर तुम्हाला प्लॉटमध्ये काय काय चेंजेस वाटले? दरवर्षी तुम्ही जे शेती करता ऊस शेती, आता तुम्ही किती वर्षापासून ऊस शेती करताय?
हां, जवळजवळ 15 वर्षापासून शेती करतो.
हा हा तर 15 वर्षापासून तुम्हाला जी ऊस शेती करताय, तर या वर्षी तुम्ही आपल्या कंपनीत ट्रीटमेंट घेतलं, तर तुम्हाला या वर्षी काय काय बदल झाले?
ह्या वर्षी असं जाणवलं आम्हाला, तुमचे NAVBHARATचे क्षीरसागर सरांची ट्रीटमेंट घेतल्यामुळे फुटव्यांची संख्या आणि आपली पेरेंची लांबी आणि साधारण ऊसाची जाडी पण याच्यात आम्हाला कमालीची सुधारणा वाढली यावेळेस.
हम्म. हं. हं, हं. हा. तर आता यो कितव्यातली लागवड आहे?
ही साधारण 1 जानेवारी आहे 2025ची, पण काय झालं, थंडी जास्त असल्यामुळे जर्मिनेशन एक महिनाभर थोडंसं लेट झालं.
हं. हा. हा हा तरी साधारणतः आपण ह्यो 6 महिन्याचा प्लॉट पकडू शकतो.
अगदी बरोबर.
6 महिन्याचा प्लॉट जरी म्हणलं शेतकरी मित्रांनो, आपण कांड्यांचे जे संख्या पाहू आपण 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 कांडा आहे.
बरोबर.
तरी 6 महिने सर्वसाधारण 14 ते 15 कांडे ऊस आहे. ऊस अतिशय सुंदर आहे. ऊसाला ग्रीनरी वगैरे छान आहे, पानाला रुंदी चांगली आहे. आणि साहेब, तुमची आता ही जमीन कशी होती?
आमची जमीन म्हणजे पूर्वी डीप, इतकी डीप सॉईल होती सर, का जर्मिनेशन कोणत्या रेग्युलर पिकाचं कुठलंही जर्मिनेशन होत नव्हतं.
हा म्हणजे कुठलंही पीक एवढं खास येत नव्हतं.
हा, अगदी बरोबर. तर आपल्या ह्या ट्रीटमेंटमुळं तर ते आम्हाला ह्या वर्षी खरोखर रिझल्ट अगदी सुंदर वाटले जमीन.
हा. हा हा, नाही नाही, बरोबर. काय होतं, रासायनिक जे आपण खत वापरतो आता 10-26 घ्या, 12-32-16 घ्या, 15-15 800, कोणची बॅग वापरा, NPKच भेटते, 3च अन्न घटक भेटते.
हो हो, बरोबर
पण काय होतं, पिकाच्या वाढीसाठी आणि जमिनीची पोत चांगली राहण्यासाठी आपल्याला 16 अन्न घटक देणं गरजेचं आहे.
बरोबर, अगदी बरोबर,
ते जर दिले तर पिकाची वाढ चांगली होती आणि जमिनीची जी पोत आहे ती आपल्याला लॉंग टाइम मध्ये चांगली जमीन राहते, आपले उत्पन्न भविष्यात उत्पन्न चांगलंच राहणार आहे.
अगदी बरोबर,
पण काय होतं, आपण जर रासायनिक खतावर जादा भर दिला तर तात्पुरतं तुम्हाला 2-3 महिने पीक चांगलं वाटतं, पण ऍव्हरेजला शेवट काय कमी पडतो.
बरोबर, कमी पडतो. बरोबर.
आणि रासायनिक खताचा दुष्परिणाम एक पाणी बदल खूप पाणी आता तुमच्याकडे पाणी कसं आहे साधारणतः? खारच पाणी असेल ना शक्यतो?
साधारण आमचं पाणी क्षारवट आहे, म्हणजे खारवट आहे जास्त असं. जमिनी क्षारवट आली त्याच्यात.
खारं पाणी. जमीन त्याच्यावरून जमिनीवर परिणाम होतो.
हा.
आणि शक्यतो आपण सेंद्रिय शेतीकडे वळायला पाहिजे, बरोबर आहे तुम्हाला काय वाटतं?
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
या वर्षी तुम्ही सेंद्रिय वापरला तर तुम्ही दरवर्षी वापरणार आपल्या कंपनी, बरोबर आहे?
नाही आता आम्हाला त्याचे रिझल्ट चांगले आले भेटले मग.
एकंदरीत आता तुम्ही समाधानकारक आहात का आपल्या कंपनीचे जे प्रॉडक्ट वापरले तुम्ही आणि क्षीरसागर साहेबांची व्हिजिट तुम्हाला कशी वाटली, त्याबद्दल तुम्ही एक मनोगत तुमचं सांगा.
मला नवभारतचे तुमचे सगळे प्रॉडक्ट वापरल्यामुळे आणि क्षीरसागर सरांची पण वेगवेगळी ट्रीटमेंट झाल्यामुळे तर काय राहतं, शेतकऱ्याला काही याच्यातले काही एवढी आयडिया नसते. पण आता जस जसं आम्ही लहानपणापासून सरांचं मार्गदर्शन आणि त्यांनी दिलेले सगळे डोस सगळे योग्यरित्या म्हणजे वापरल्यामुळे आम्हाला खरोखर म्हणजे अगदी मनापासून सांगतो का खरोखर रिझल्ट आले त्याचे चांगले.
हा, हा. खरोखर रिझल्ट चांगला आहे.
हा. म्हणजे आता इतरांचं ऐकण्यापेक्षा आपण स्वतःचा अनुभव घेऊन पाहिला आणि त्याचे रिझल्ट पण आम्हाला खरोखर.
बरोबर आहे. तुम्ही किती वर्षापासून वापरता?
नाही, ह्याच वर्षी आम्ही पहिल्याच वर्षी पहिल्याच पिकाला वापरलं आता हे.
याच वर्षी वापरलं का? पहिल्या पिकाला वापरलं.
हो.
किती क्षेत्रासाठी वापरलेलं आहे आपलं?
हे साधारण 60 आरसाठी वापरलं आता 1.5 एकरासाठी.
1.5 एकरासाठी वापरलं.
हो.
साधारण तुमचा आता हे ऊस किती राहतो टोटल?
साधारण दरवर्षी असतो 5-6 एकर, पण पिकाची फेरपालट करतो आम्ही दरवर्षी, त्याच्यामुळे यावर्षी ऊसाचं क्षेत्र ऑटोमॅटिक कमी झालं.
आता
आणि ह्या प्लॉट मध्ये असं झालं सर, तुम्ही चारही कोपऱ्यात हिंडून पहा, एक सारखा ऊस आहे.
एकसारखा plot.
म्हणजे वैशिष्ट्य खरोखर ते एक पण तुम्हाला म्हणजे.
ठीक आहे, ठीक आहे. एकंदरीत तुम्ही आपलं कंपनीचं प्रॉडक्ट वापरल्याबद्दल समाधानकारक आहात का?
100% समाधानी.
समाधानी आहे.
हो.
धन्यवाद साहेब मुलाखत.
धन्यवाद.
आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी. तुझ्या वार भावार कणा मराठीचा तू कैवारी जी. तू अस्मिता कीर्ती तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा जी. ए नव्या युगाची पहाट, श्वासात नवनिर्माण, लहरून देऊ राजी.
पण आनंद वाटतो का शेतकरी?
आम्ही तोच विचार केला, जर आपल्या एवढ्या जिथं साध्या पिकाचं जर्मिनेशन होत नव्हतं तर तिथं इतका सुंदर प्लॉट आला, सुंदर म्हणण्यापेक्षा अतिशय सुंदर आला.
बरोबर आहे. अति सुंदर, बरोबर बरोबर.
कारण तर चांगल्या प्लॉटमध्ये जर हा प्रयोग जर आपण केला तर
आभाळ वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी.
ऑटोमॅटिक चांगलाच प्लॉट येणार आहे. आणि मला
तू छावार भावार कणा मराठीचा, तू कैवारी जी. तू अस्मिता कीर्ती, तू अभिमान मातीचा, तू शिवबाचा मावळा.